Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. SP Bakshi यांच्या पुस्तकातला 8 चॅप्टर VERBS हा आपण बघत आहे आणि हा चॅप्टर आपल्याला subject verb agreement या अत्यंत महत्त्वपूर्ण टॉपिकसाठी युजफुल आहे. यात आपण बघितलं आहे की सिंग्युलर नाऊन असेल तर आपल्याला verb सिंग्युलर वापरावं लागतं, पण प्रत्येक ठिकाणी असं असेलच असं नाही. त्यासाठीचे जे वेगवेगळे नियम आहेत त्यांचाच अभ्यास आपण करत आहे. आज आपण खूप महत्त्वाचे दोन नियम बघणार आहोत. पहिलं आहे कंपाऊंड सेंटेन्सेस जर आपण वापरत असू तर तिथे कशा पद्धतीने VERBS वापरले पाहिजेत, त्यांच्यामध्ये कसे बदल होतात, वाक्याचे अर्थ कसे बदलतात, या सगळ्याबद्दल डिस्कशन असेल. आणि त्याचबरोबर आणखीन एक खूप महत्त्वाचा नियम म्हणजे व्हर्ब्सचे इन्व्हर्टेड फॉर्म्स कसे असतात, ते कसे वापरायचे असतात आणि त्याबद्दल काही ट्रिक्स आहेत का, या सगळ्याबद्दल डिस्कशन केलेलं आहे. त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. जिथे महत्त्वाचं वाटतं तिथे नोट्स काढायला अजिबात विसरू नका. हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. रूल काय आहे ते बघूयात आपण. In a compound sentence, both auxiliary verbs and principal verbs should be mentioned separately if they differ in number, form or voice. In such cases, one verb cannot act for both the clauses. या रूलमध्ये आपल्याला असं सांगण्यात आलंय की जर एखादा कंपाऊंड सेंटेन्स आपण बनवला असेल तर तिथे आपण जे verb वापरणार हे आपण त्यातल्या दोन्ही क्लॉजेससाठी सेपरेट वापरायचं, सेपरेटली वापरायचं किंवा दोन्हीसाठी एकच आपण verb वापरू शकतो. पण ते कधी, जर आपण दोन्ही ठिकाणी जे verb वापरणार आहे त्याचा नंबर म्हणजेच एकवचन आहे का अनेक वचन आहे, फॉर्म म्हणजे V2, V3, V4 यासारखे जे फॉर्म्स असतात, त्याचबरोबर व्हॉइस, ॲक्टिव्ह व्हॉइस आहे का पॅसिव्ह व्हॉइस आहे, या तीन गोष्टी जर दोन्ही कंपाऊंड सेंटेन्सेसमध्ये सेम असतील तर आपण दोन्हीसाठी एकच verb वापरू शकतो. ओके, हा एक पार्ट झाला. पण जर आपण ते कंपाऊंड सेंटेन्स वापरलेलं आहे त्यात आपल्याला एका वाक्यामध्ये सिंग्युलर आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये प्लुरल करता वापरलेला दिसत असेल, किंवा एका वाक्यामध्ये आपण V1चा वापर करत आहोत, एका वाक्यामध्ये आपण V2चा वापर करत आहोत, याच पद्धतीने जर आपण व्हर्बचा वेगळा फॉर्म वापरला असेल किंवा एखादं वाक्य ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहे आणि एखादं वाक्य पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आहे तर त्या क्लॉजेसमध्ये आपण एक verb वापरू शकत नाही. तिथे आपल्याला सेपरेटली दोन्ही क्लॉजेसमध्ये verb मेन्शन करणं गरजेचं असतं. ठीक आहे, आपण एक्झाम्पल्सच्या माध्यमातून बघूयात. आपण जर म्हटलं he has not and will not marry in near future, आपल्याला काय म्हणायचं आहे की त्यांनी आत्तापर्यंत लग्न केलेलं नाही आणि तो भविष्यामध्ये म्हणजे लगतच्या भविष्यामध्ये लगेचच काही तो लग्न करणार नाहीये. या ठिकाणी हॅज आपण शब्द वापरला आहे म्हणजेच आपल्याला V3 वापरण्याची गरज आहे. आत्तापर्यंत लग्न केलेलं नाही असं सांगत असताना इथे क्रिया पूर्ण झालेली आहे असा बोध होतो, त्यामुळे इथे V3 form आपण वापरणार आहे. आणि विल नंतर आपण जे काही verb वापरलेलं असतं हे आपल्याला V1 मध्ये दिसतं, म्हणजे इथे आपण व्हर्बचा फॉर्म वेगळा वेगळा वापरलेला आहे. म्हणून हे जे दोन क्लॉज आहेत आपल्या या कंपाऊंड सेंटेन्समधले तिथे दोन्ही ठिकाणी आपल्याला verb मेन्शन करण्याची गरज आहे. ठीक आहे, सेपरेटली मेन्शन करण्याची गरज आहे.
मॅरी हे जे verb आहे याचे फॉर्म्स व्हॅरी होत आहेत, चेंज होत आहेत, म्हणून आपल्याला या ठिकाणी सेपरेटली मेन्शन करणं गरजेचं आहे. त्याशिवाय वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. ठीक आहे, अर्थपूर्ण वाक्य बनवायचे असतात आपल्याला, त्यासाठी हे सगळे रूल्स आहेत. आणखीन एक एक्झाम्पल बघा. She is intelligent but her sisters dull. या वाक्यात आपण verb काय वापरलेला आहे? Is. Okay, हे सुद्धा कंपाऊंड सेंटेन्सेस आहे. आपण काय म्हणत आहोत? She is intelligent आणि दुसरं जे वाक्य आहे बट हे कंजंक्शन जोडून आपण आणखीन एक जो क्लॉज वापरला या कंपाऊंड सेंटेन्समध्ये, त्यात आपण काय म्हणतोय? हर सिस्टर्स डल. मग हे सिस्टर्स नाऊन प्लुरल आहे, तर आपल्याला या ठिकाणी आरचा वापर करणं गरजेचं आहे. बट हे कंजंक्शन वापरल्यामुळे या ठिकाणी दोन वेगवेगळी वाक्य आपण एकत्र करून मग त्यांना आपण कंपाऊंड सेंटेन्समध्ये कन्वर्ट केलेलं आहे. दोन वाक्य ज्यावेळेस आपण एकत्र करतो, दोन सेपरेट इंडिपेंडंट अर्थ असणारे क्लॉज आपण एकत्र करतो, तर त्या क्लॉजच्या अनुसार आपल्याला जे काही आपण VERBS वापरतो ते सेपरेटली मेन्शन करावे लागू शकतात. कारण इथे तुम्ही बघितलं तर नाऊनचा जो नंबर आहे तो इथे डिफर झालेला दिसतो. म्हणजेच काय, पहिल्या वाक्यामध्ये जो पहिला क्लॉज आहे तिथे आपण सिंग्युलर नाऊन वापरलेला आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी हेल्पिंग verb सुद्धा सिंग्युलर वापरलं. पण जो सेकंड पार्ट आहे वाक्यातला तिथे आपण हर सिस्टर्स हे जे नाऊन वापरतोय हे प्लुरल आहे आणि म्हणून आपल्याला प्लुरल हेल्पिंग व्हर्बचा वापर करावा लागेल. ओके, करेक्ट सेंटेन्स कसं असेल? She is intelligent but her sisters are dull. Okay, आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. He surrendered before the court and sent to jail. या वाक्यात आपल्याला काय म्हणायचं आहे की त्याने कोर्टासमोर शरणागती पत्करली, त्याने स्वतःहून ती कृती केली, त्यामुळे हा आहे ॲक्टिव्ह व्हॉइस आणि त्याला जेलमध्ये पाठवण्यात आलं. तो स्वतःहून जेलमध्ये गेला का? नाही, त्याला जेलमध्ये पाठवण्यात आलं, त्यामुळे हा आहे पॅसिव्ह व्हॉइस. ओके, आणि या ठिकाणी व्हॉइस डिफर करत आहे. जे काही अँडच्या आधीचं वाक्य आहे कंपाऊंड सेंटेन्समधलं तिथे आपण ॲक्टिव्ह व्हॉइस वापरलाय आणि अँडच्या नंतर जे वाक्य आहे तिथे आपण पॅसिव्ह व्हॉइस वापरलाय. त्यामुळे या पॅसिव्ह व्हॉइसच्या सेंटेन्समध्ये सुद्धा जो दुसरा क्लॉज आपण बनवलेला आहे त्या ठिकाणी सेपरेट verb मेन्शन करण्याची गरज आहे. सेपरेटली आपल्याला ते verb मेन्शन करणं गरजेचं असतं. ठीक आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण कर्त्याच्या अनुसार आपल्याला जे सिंग्युलर किंवा प्लुरल verb वापरायचे ते वापरावं लागेल. आणखीन एक खूप महत्त्वाची हिंट आहे, to be plus V3 जर आपण वाक्यात वापरलं तर ती होते पॅसिव्ह व्हॉइसची रचना. इथे तुम्ही बघितलं तर V2 वापरलेलं आहे म्हणजे पास्ट टेन्स वापरायचा आहे, त्यामुळे वॉजचा वापर होईल. ही हा सब्जेक्ट सिंग्युलर असल्यामुळे वॉजचा वापर होणार. या वाक्यात आपण परत एकदा कर्ता मेन्शन करण्याची गरज नाहीये, पण verb मात्र सेपरेटली मेन्शन करणं खूप महत्त्वाचं आहे, त्याशिवाय वाक्य अर्थपूर्ण होणार नाही. करेक्ट सेंटेन्स असा असेल, he surrendered before the court and was sent to jail. ठीक आहे, त्याला पाठवण्यात आलं. या ठिकाणी पॅसिव्ह व्हॉइसची रचना करणं गरजेचं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. She disappeared last month and found dead near a well last night. ती मागच्या महिन्यात गायब झाली होती या ठिकाणी ती क्रिया ॲक्टिव्हली झालेली होती, त्यामुळे पहिलं जे क्लॉज आहे ते आपण ॲक्टिव्ह व्हॉइसमधलं सेंटेन्स म्हणून बनवलेलं आहे. आणि अँड नंतरचं जे वाक्य आहे त्यात आपण काय म्हणतोय की she was found dead. या वाक्यात जर या ठिकाणी आपण सेपरेट verb मेन्शन नाही केलं तर वाक्याचा अर्थ खूप विचित्र होऊ शकतो. डेड बॉडी स्वतःहून सापडली असं होईल का? डेड बॉडी कोणीतरी शोधणार आहे, ती स्वतःहून सापडली असं आपण म्हणत नाही. त्यामुळे या ठिकाणी वाक्याचा अर्थ खूप चुकीचा ठरतो, म्हणून आपल्याला verb सेपरेटली मेन्शन करणं गरजेचं आहे. इथे सुद्धा ती हरवली आणि ती मृतावस्थेत सापडली असं आपल्याला म्हणायचंय. एकाच कर्त्याबद्दल बोलत आहोत, त्यामुळे आपल्याला वॉज हे हेल्पिंग verb वापरावं लागेल. एक गोष्ट लक्षात घ्या, इथे आपण जे verbs वापरतोय या दोन्ही ठिकाणी टेन्स मात्र सेम असला पाहिजे आणि हे सुद्धा तुम्हाला वाक्याच्या अर्थावरून समजणार आहे, त्यामुळे वाक्याचे अर्थ सुद्धा समजून घेण्यावरती थोडासा भर द्या. आणखीन काही एक्झाम्पल्स बघूयात. She is intelligent but her sister dull. या वाक्यात आपण एकच हेल्पिंग verb वापरलेला आहे, कारण दोन्हीकडे आपण जे कर्ते वापरलेले आहेत हे सेम आहेत. सेम आहेत म्हणजे ॲक्च्युली सिंग्युलर आहेत. ओके, हर सिस्टर इथे एकवचनी कर्ता आहे आणि त्याचबरोबर शी हा सुद्धा एकवचनी कर्ता आहे, म्हणून आपण हे जे कंजंक्शन वापरल्यानंतर दुसरं क्लॉजचं जे वाक्य आहे इथे आणखीन एक सिंग्युलर हेल्पिंग verb नाही मेन्शन केलं तरीही चालणार आहे, कारण यांचा नंबर डिफर करत नाही, नंबर सेम आहे. ओके, त्यामुळे या सेंटेन्समध्ये काहीही एरर नाही. आणखीन एक एक्झाम्पल बघा, I did not and will not go there. आपल्याला वाक्यात गो हे verb वापरायचं आहे जे असेल V1 मध्ये. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, मगाशी आपण जे बघितलं की दोन्हीकडे टेन्स सेम असला पाहिजे, ते आपण ॲक्टिव्ह पॅसिव्हच्या वाक्यांमध्ये तो नियम लागू करू शकतो. इथे मात्र तुम्हाला सिम्पल पास्ट टेन्स आणि सिम्पल फ्युचर टेन्स यामधल्या वाक्यरचना दिसत आहेत. या ठिकाणी एक नियम आपल्याला समजून घ्यायचा आहे, तो म्हणजे डीड हा शब्द जर आपण वाक्यात वापरला तर त्यानंतर आपण नेहमी व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मचा वापर करतो. ओके, आणि विल या शब्दानंतर सुद्धा आपल्याला या ठिकाणी व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मचाच वापर करायचा आहे. म्हणजेच इथे फॉर्ममध्ये चेंजेस झालेले आहेत का? नाही. त्यामुळे जर दोन्ही वाक्यांमध्ये वापरायचा व्हर्बचा फॉर्म सेम असेल तर तिथे सेपरेटली ते verb परत एकदा मेन्शन करण्याची गरज नाही. गो हे verb आपण V1 मध्येच वापरणार आहे दोन्ही ठिकाणी, त्यामुळे I did not go and will not go there असं वापरण्याची गरज नाही. तुम्ही फक्त असंही म्हणू शकता I did not and will not go there. Okay, म्हणजे हा शब्द परत एकदा सेपरेटली मेन्शन करण्याची गरज नाही. आता आपण नेक्स्ट रूल डिस्कस करूयात. यात आपल्याला एक खूप महत्त्वाची कन्सेप्ट समजून घ्यायची आहे, ती म्हणजे इन्व्हर्टेड फॉर्म्स जे असतात व्हर्ब्सचे ते नक्की काय असतात. जनरली आपण ज्यावेळेस वाक्यरचना करतो त्यावेळेस आपण सब्जेक्ट वापरलेला असतो, त्यानंतर जर गरज असेल त्यानुसार आपण एखादं हेल्पिंग verb वापरतो, टेन्सनुसार असतं ते आपलं वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी, आणि त्यानंतर मग आपण मेन व्हर्बचा वापर करतो. ठीक आहे, हे HV जे लिहिलेलं आहे हे हेल्पिंग व्हर्बसाठी वापरले आणि त्यानंतर मग आपण verb वापरलेला असतं. ठीक आहे, आणि मग नंतर पुढे जे काही आपण ऑब्जेक्ट किंवा जे अदर वर्ड्स असतात वाक्यामधले ते लिहिलेले असतात.
या वाक्यरचनेमध्ये आपण हेल्पिंग verb वापरल्यानंतर मग मेन verb वापरतोय, बरोबर. ही एक नॉर्मल वाक्यरचना आहे. प्रश्नार्थक वाक्यरचनेमध्ये या गोष्टी डिफर करतात, त्यांचं आपण इथे डिस्कशन करत नाहीये. पण नॉर्मल साध्या सिम्पल सेंटेन्समध्येच जर आपण हेल्पिंग verb वाक्याच्या सुरुवातीला वापरलं आणि त्यानंतर जर सब्जेक्ट लिहिला तर त्या फॉर्मला इन्व्हर्टेड फॉर्म ऑफ verb म्हणायचं असतं. ठीक आहे. जनरली सब्जेक्ट नंतर आपण verbs किंवा हेल्पिंग व्हर्ब्सचा वापर करतो, पण जर आपण सब्जेक्टच्या आधीच जर verb किंवा हेल्पिंग व्हर्बचा वापर केला असेल आणि जर आपलं वाक्य सिम्पल सेंटेन्स असेल तर अशा वाक्यांमध्ये आपण व्हर्बचा इन्व्हर्टेड फॉर्म वापरलेला आहे असं समजतो. आणि या केसेस कधी असतात, म्हणजे आपण हे कधी वापरत असतो, तर जर आपण एखाद्या ॲडव्हर्बनी वाक्याची सुरुवात केलेली असेल तर, किंवा मग आपण एखाद्याबद्दल विश किंवा प्रेयर करत असू तर. ठीक आहे, याबद्दल आपण एक्झाम्पल्स बघूयात. पहिलं एक्झाम्पल आहे, So quickly did she finish her work that we were surprised. तिने तिचं काम इतक्या लवकर संपवलं की आम्हाला सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटलं. या ठिकाणी आपण पास्ट टेन्समधलं वाक्य बघितलेलं आहे. हे आहे सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य. या वाक्यात आपण सिम्पल पास्ट टेन्समध्ये फिनिश्ड हा शब्द न वापरता सब्जेक्टच्या आधी हेल्पिंग verb वापरलं आणि मग मेन verb वापरलं. ठीक आहे, पण हे आपण असं का केलेलं आहे, कारण इथे या ठिकाणी ॲडव्हर्बने वाक्याची सुरुवात झालेली आहे. ॲडव्हर्बनी वाक्याची सुरुवात झाल्यानंतर शक्यतो आपल्याला जे टेन्सनुसार योग्य असेल ते हेल्पिंग verb किंवा ते ऑक्झिलरी आपल्याला वापरावं लागतं आणि मग आपण कर्ता मेन्शन करतो आणि मग त्यानंतर मेन व्हर्बची आपल्याला पोझिशन फिक्स करायची असते. इथे तुम्ही बघितलं तर सो क्विकली हे दोन्हीही ॲडव्हर्ब्स आहेत. ठीक आहे, क्विकली हे ॲडव्हर्ब आहे आणि या ॲडव्हर्बला एक्सप्लेन करणारा आणखीन एक ॲडव्हर्ब आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी शी फिनिश्ड हर वर्क याऐवजी काय वापरलेलं आहे, did she finish. ठीक आहे, याला म्हणायचं inverted form of the verb. Okay, आणखीन एक एक्झाम्पल बघूयात आता आपण. May you succeed in life. आपण काय म्हणत आहे, तू सक्सेसफुल व्हायला पाहिजे. जर आपण असं म्हटलं you may succeed तर आपल्याला त्या वाक्याचा अर्थ पूर्णपणे बदललेला दिसतो. याचा अर्थ काय होतो की तू कदाचित सक्सेसफुल होशील. पण आपल्याला काय करायचं आहे, एखाद्याला विश करायचं आहे, म्हणजे एखाद्याबद्दल आपण इच्छा व्यक्त करून दाखवत आहोत किंवा त्याला आपण गुड लक विश करत आहोत की तू सक्सेसफुल व्हावास असं आपण म्हणतोय. त्याच्याबद्दल जर आपण प्रार्थना करत असू तर आपण हे जे मे वापरलेलं आहे हे हेल्पिंग verb, हे ऑक्झिलरी, हे जे काही मोडाल ऑक्झिलरी आपण वापरतोय हे सब्जेक्टच्या नंतर न वापरता सब्जेक्टच्या आधी वापरणार. ठीक आहे, मग या ठिकाणी मे you succeed असं म्हटलं तर तिथे विश किंवा प्रेयर आहे असं लक्षात येतं आणि यालाच काय म्हणायचं असतं, inverted form of verb. Okay, त्यानंतर हार्डली, स्केअर्सली किंवा मग नो सुनर असे जे शब्द असतात जे वाक्याच्या सुरुवातीला येतात त्यांच्यानंतर नेहमी हेल्पिंग व्हर्बचा वापर करायचा असतो. हे तुम्हाला खूप एक महत्त्वाचा रूल इथे समजून सांगत आहे मी. ज्यावेळेस हार्डली हॅड किंवा स्केअर्सली हॅडचे आपल्याला क्वेश्चन्स येतात तिथे हॅड हा शब्द कंपल्सरी आला पाहिजे किंवा एखादं परफेक्टिव्ह हेल्पिंग verb आलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, आणि त्याचबरोबर नो सुनर नंतर सुद्धा हेल्पिंग व्हर्बच येणार आहे. टेन्सनुसार ते डिफर करू शकतं. या ठिकाणी डू किंवा डज सुद्धा आपण वापरू शकतो, मात्र इथे नो सुनर नंतर आपल्याला हेल्पिंग व्हर्बचाच वापर करायचा आहे, ऑक्झिलरीच वापरायचा आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. ठीक आहे, ज्यावेळेस आपल्याला इंग्लिशमध्ये नो सुनर दॅनचे वगैरे क्वेश्चन्स येतात, तिथे अशाच पद्धतीने लक्षात ठेवायचं. हार्डली हॅड, स्केअर्सली हॅड किंवा मग नो सुनर दॅनच्या ऐवजी नो सुनर did असंच लक्षात ठेवा. मग इथे जो काही चेंज करायचा आहे टेन्सनुसार तो तुम्हाला तिथे लक्षात राहतो ऑटोमॅटिक. ओके, आता इथे जी दिलेली सेंटेन्सेस आहेत ते आपण पूर्ण वाचूयात. Hardly had I reached the airport when the plane arrived. या ठिकाणी आपण हार्डली हे एक ॲडवर्ब म्हणून वापरलेलं आहे, त्यामुळे I had reached airport या सरळ वाक्यापेक्षा आपण ते हॅड I reached असं वापरलेलं आहे. इथे आपण प्रश्न बनवलेला नाही आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, जर आपण व्हर्बनी क्वेश्चन विचारला तर तो होतो व्हर्बल क्वेश्चन, पण त्यांनीच वाक्याची सुरुवात झालेली असते. या ठिकाणी ॲडव्हर्बनी वाक्याची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे याचं प्रश्नात रूपांतर होत नाही आणि हे एक नॉर्मलच वाक्य आहे, मात्र ते आपण इन्व्हर्टेड व्हर्बच्या फॉर्ममध्ये वापरलेलं आहे. ओके, इन्व्हर्टेड फॉर्म्स काय असतात हे तुम्हाला समजलं असेल आणि आपण त्यावरचे एक्झाम्पलसुद्धा बघितलेले आहेत. आता हे शेवटचं एक्झाम्पल बघूयात. No sooner did she arrive than she started laughing. इथे पण लक्षात घ्या, नो सुनरच्या वाक्यांमध्ये नेहमी दॅनचाच वापर करायचा असतो, then किंवा व्हेन सारखे शब्द या ठिकाणी येत नाहीत. ओके, आणखीन एक खूप महत्त्वाचा रूल मी तुम्हाला सांगितला आहे. आणि त्याचबरोबर इथे शी अराइव्डच्या ऐवजी आपण काय वापरलेलं आहे, did she arrive. इथे आपण V1 वापरतोय कारण इथे जे आपण पास्ट फॉर्म वापरलेला आहे हे ऑलरेडी डीडमध्ये वापरून झालेलं आहे. प्रत्येक टेन्सनुसार वाक्यरचना कशा करायच्या असतात, त्याचे स्ट्रक्चर्स काय असतात आणि त्याचबरोबर बोलत असताना तुमचं समजा मराठी वाक्य तयार आहे, तुम्हाला इंग्लिशमध्ये वाक्यरचना करायच्या असतील, या सगळ्या अँगल्सचा विचार करून आपण एक टेन्सची सिरीज आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. त्या टेन्सच्या सिरीजमध्ये तुम्ही सगळे लेक्चर सिक्वेन्सने बघू शकता. प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओज अवेलेबल आहेत. एकदा नक्की ती सिरीज सगळ्यांनी बघा. फक्त स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थीच नाही, तर जे कोणी इंग्लिश शिकण्याचा प्रयत्न करत आहेत, जे आपले शाळेतले विद्यार्थी मित्र असतात, त्यांच्यासाठी सुद्धा ही सिरीज खूप युजफुल ठरणार आहे. त्याची लिंक वरती I button आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. I hope तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये आपण जे काही पॉईंट्स बघितले ते सगळे लक्षात राहिले असतील. जे आपण आज पॉईंट्स बघितले त्यांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. मुख्यतः कंपाऊंड सेंटेन्सेसमध्ये आपण जे काही नियम बघितले त्यांची स्वतःच्या शब्दांमध्ये वाक्यरचना करून बघा. तुम्ही स्वतः वाक्य बनवत असताना तुम्हाला जर कुठे अडचण आली किंवा तुमचं वाक्य बरोबर आहे का चुकीचं आहे असं जर तुम्हाला खात्री करून घ्यायची असेल तर तुम्ही टेलिग्रामवरती कॉन्टॅक्ट करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण पुढच्या लेक्चरमध्ये भेटूयात. Thank you.